त्रिमूर्ती चौक येथील एका शाळेसमोर सागर कोळी नामक युवकावर त्याच्या प्रियसीच्या भावाने आपल्या 5 ते 6 मित्रांच्या मदतीने चॉपर व कोयत्याने वार करून त्याला गंभीर जखमी केले. घटनास्थळावरून एका अल्पवयीन तरुणाला व पळून जात असताना दुसऱ्या तरुणाला पोलिसांनी पकडले आहे. सद्यस्थितीत 2 आरोपी अंबड पोलिसांच्या ताब्यात असून इतर संशयितांचा देखील शोध अंबड पोलीस घेत आहेत. त्रिमूर्ती चौक परिसरात 2 शाळा आहेत, त्यामुळे सकाळ संध्याकाळ पालकांची या ठिकाणी विशेषतः महिला पालकांची मुलांना शाळेत सोडण्यासाठी किंवा शाळेतून घेऊन जाण्यासाठी मोठी गर्दी होत असते. त्यात अशा गुन्हेगारी घटना घडल्यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंबड पोलिसांनी शाळा भरताना किंवा शाळा सुटताना सकाळ संध्याकाळ या ठिकाणी पोलिसांची गस्त वाढवावी व या परिसरात वावरणाऱ्या या टवाळखोरांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमचे बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी आणि आमच्या मुलांना
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार किती जण होते?
6-7 जण होते ते.
6-7 जण होते.
बरं, काय होतं त्यांच्या हातामध्ये, काय होतं?
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
कोयता होता.
आता पण गेले ना ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा
ते पळून गेले आता.
जेव्हा शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
हा, इतक्यात गेले ना समोरून.
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही का मोठे आहे.
हा, मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये या गुंड
सर्व 18च्या आतले.
आणि प्रशासन काय करतो, फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस.
मुलांना आता. बस बस,
2 दिवस झालेच ऍज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
हा, ते मोठे होते.
तसेच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार.
काय आमची फक्त प्रशासनाला एकच निवेदन आहे, जर 2 दिवसामध्ये आम्हाला इथं पोलीस सिक्युरिटी प्लस अवजड वाहनांना इथं प्रवेश नकोच पाहिजे आम्हाला. जर हे सगळं आम्हाला नाही भेटलं तर आमच्या पूर्ण शाळेचे पॅरेंट्स आपल्या इथं धोरण करू आणि सगळ्यांना निका मोर्चाच्या खाली देऊ, रस्ता बंद करू.
रस्ता बंद करू म्हणा आम्ही.
कारण की आमचा निका आजचे प्रश्न नाही, किती 6-7 वर्षापासून आम्ही हे धोरण चालवत आलोय.
तिला
हा, कारण की आरोपीची
आणि ते आणि जे ज्यांना पकडलं त्यांची धिंड काढलीच पाहिजे,
हा, झेंडा काढलीच पाहिजे इथं.
काढलीच पाहिजे, कारण की ठीक आहे, ठीक
पूर्ण एरियात काढली पाहिजे.
छापा म्हणा
आहे.
म्हणजे ते तोंड नाही दाखवणार परत इथं.
पेपरमध्ये, छापा धिंड काढलेली
हा.
हा, परत ते तोंड नाही दाखवणार इथं.
पेपरमध्ये पण येऊ द्या म्हणा.
सरांना भेटलेले चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं आहे, लेडीज आहे, लेडीज येता जाता, मुली येता जाता, काय करायचं मुलींनी लेडीजनी सांगा. म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवा मुली जगवा, आता इथं तरी याची गुंडगर्दी चालू आहे, पुढं काय होणार आहे?
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं दोन पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे.
पाहिजे, लहान मुलं आहे सगळे.
दोन पोलीस, दोन, एक जेंट्स आणि एक लेडीज हे तरी पाहिजे.
Dainik Bhramar, Nashik.